हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या वतीनं नगाव बारी चौफुलीवर निषेध आंदोलन करण्यात आले. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. जम्मू काश्मीरमधील पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा जाहीर निषेध करण्यासाठी तसेच हल्ल्यात मृत पावलेल्या हिंदू निष्पाप बांधवांना श्रद्धांजली वाहण्यासाठी हिंदू एकता पक्षाच्या वतीनं दिनांक पंचवीस एप्रिल रोजी सायंकाळी साडेसात वाजता धुळे शहराच्या प्रवेशद्वारावर येणाऱ्या महामार्ग मध्य प्रदेशाकडून धुळे चौफुलीवर निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आले होते. हल्ल्यात मृत पावलेल्या हिंदू निष्पाप बांधवांना मेणबत्ती पेटवून श्रद्धांजली वाहण्यात आली. शिवाय पाकिस्तानी आतंकवाद्यांवर कारवाई करण्यासाठी केंद्र सरकारनं कठोर पावलं उचलावीत अशी मागणी करण्यात आली. याप्रसंगी हिंदू एकता आंदोलन पक्षाचे जिल्हा प्रमुख मनोज घोडके, युवा प्रमुख अजय माळी, अमोल पाटील, योगेश पवार, नितीन भदाने, गुलाबराव पाटील, मंगेश खैरनार, अंकुश रायते, कुणाल पाटील, देवीदास पाटील, राहुल गिडगे, राजेंद्र घोडके, सुनील सोनी, सोमनाथ वाघ, विलास पाटील, कृष्णा घोडके, रावसाहेब पाटील, शामभाऊ सोनार, प्रकाशदादा पोद्दार, शीतल पाटील, भाग्यश्री पवार, सुरेखा घोडके, वनिता वाघ, उज्ज्वला माळी, भारती घोडके, पूजा सोनी व हिंदू बंधू व भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज नगावबारी चौफुली या ठिकाणी पाकिस्तानचा हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला व आता पुल पहलगाम या ठिकाणी आमच्या हिंदू बांधवांवरती काही धर्मांध जिहादींनी जो अटॅक केला आणि त्यात अठ्ठावीस हिंदू बांधव निष्पाप हे मारले गेलेत. या पाकिस्तानचा आम्ही प्रथमतः जाहीर निषेध करतो व केंद्र सरकारला विनंती करतो त्या या हरामखोरांना जशाच तसं उत्तर दिलं गेलं पाहिजे. आणि यापुढे कुठलाही देश असो, या पाकिस्तान असो, या चीन असो, यांनी आपल्यावर कधीही हल्ला करू नये असा यांना एक वेळेस अद्दल घडवली गेली पाहिजे. असे आम्ही माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी, अमित शहा व राजनाथ सिंह यांच्याकडे विनंती करीत आहोत आणि या पाकिस्तानचं कंबरडं मोडलंच गेलं पाहिजे अशी आमची तमाम भारतवासियांची इच्छा आहे. आणि या ठिकाणी आज आम्ही आमच्या हिंदू बांधवांना श्रद्धांजली, मेणबत्ती पेटवून आणि श्रद्धांजली दिली व यानंतर जर आमच्या भारताकडे कोणी वाकडी नजर करून पाहत असेल त्याला जशाच तसं उत्तर दिलं जाईल. आज आम्ही असं जाहीर करतो आणि आरामखोर पाकिस्तानचा निषेध करतो. एवढं बोलतो, माझ्या वाणीला विराम देतो. जय श्रीराम.
सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट प्रवीण कुमार रामधार परदेशी व प्रभा परदेशी यांचा पाच कंदील आग्रा रोड इथं पाकिस्तानचा ध्वज जाळून जाहीर निषेध. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. जम्मू काश्मीर येथील पहलगाम इथं हिंदू पर्यटकांना धर्म विचारून हिंदू पर्यटकांना अतिशय निर्दयी व क्रूरपणे गोळ्या घालून निष्पाप पर्यटकांना मारण्यात आले. या घटनेचा तीव्र निषेध करण्यासाठी इंदिरा महिला मंडळ धुळेच्या वतीनं पाच कंदील आग्रा रोडवरील व्यापारी व इंदिरा महिला मंडळ धुळ्याच्या सदस्य प्रभाजी परदेशी, ज्येष्ठ नागरिक, रिक्षाचालक, परिसरातील भाजी विक्रेते, परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. या घटनेचा निषेध पाकिस्तान विरुद्ध घोषणा देऊन नक्शे पर से नाम मिटा दो, पापी पाकिस्तान का जिहादी मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद या व अशा अनेक घोषणांनी संपूर्ण परिसर निषेधाच्या पद्धतीनं सुन्न करण्यात आला. ईट का जवाब पत्थर से देंगे अशा घोषणा दिल्या. यावेळी या घटनेचा जाहीर निषेध म्हणून पाकिस्तानचा ध्वज पायदळी तुडवून जाळण्यात आला. जया बच्चन, आमिर खान, शाहरुख खान, सुस्मिता सेन यांच्यासारखे शंड हिंदू व जिहादी यांच्या प्रतिमा ही देखील पायाखाली लाथाडण्यात आल्या. यावेळी इंदिरा महिला मंडळ धुळेच्या सचिव प्रभाजी परदेशी, ॲडव्होकेट प्रवीण कुमार परदेशी, संजय काकाजी शर्मा, देवयानी जगताप, बजरंग बर्वे, कुणाल तारगे, मयुरी जगताप, प्रेम सोनार, बटू चौधरी, आकाश राजव जाधव, विकी कानडे, दीपक पानसे, योगेश भोकरे, राजेंद्र बाबूराव चौधरी, योगेश सुरेश चौधरी, विशाल राजेंद्र चौधरी, चंद्रकांत अशोक जाधव, मोहन अग्रवाल, एकनाथ भावसार, लाला मोदी, नितीन चौधरी आदी जनसमुदाय मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
या देशद्रोहींचा, गद्दारांचा, अतिरेक्यांचा तर आम्ही निषेध करतोच, परंतु या ही जी घाण गंदगी बॉलिवूडची, जे अतिदीड शाने आणि हुशार बुद्धिजीवी हे म्हणतात की हा हा भ्याड हल्ला आहे, जातीवाद वाढवण्याचं काम आहे, म्हणून असे दीड शाने देशाची जी गंदगी बॉलिवूडची, त्यांचा जे प्रोफेशनल सांगतात की बुवा हे हे जातीवाद पसरवण्याचं काम आहे, म्हणून हे अतिदीड याच महिन्यात बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस तीन दिवसापूर्वी जी भयानक आतंकवादी घटना घडली, ज्याच्यात या जिहादी आतंकवाद्यांनी विचारून विचारून तू हिंदू आहे का, तू हिंदू आहे, कलमा पड, नाही पडला तर गोळ्या मारल्या. आणि हे सांगतात की जात नाही धर्म नाही, पाकिस्तानातून घुसले आतंकवादी काश्मीरमध्ये, काश्मीरच्या मुसलमानांनी त्यांना मदत केली. आजच बीजेपी सरकारने त्यांचे घर बुलडोजरनी तोडले. हे ही जी भयानक घटना आहे, या घटनेचा आम्ही निषेध नाही करत, कारण आम्ही निवडून दिलेली मोदी सरकार ही निषेध करणारी सरकार नाही, ही डायरेक्ट ठोकणारी सरकार आहे. आम्हाला या मोदी सरकारचा अभिमान आहे. ही घटना घडली आणि त्याचा एवढा भयंकर परिणाम, एवढी भयंकर घटना असताना पूर्ण देशातल्या, आपल्या जिल्ह्यातून तर देशाच्या टोकात कान्याकोपऱ्यापर्यंत लोक हादरले. लोकांचा खूप मोठा संताप आहे, उद्रेक आहे. अशा परिस्थितीमध्ये आम्ही काल परवा हे निषेध केलं, आंदोलन केलं, परंतु ही जी घटना झाली एवढी भयंकर आहे. अशा घटनांमध्ये जे जिहादी आतंकवादी इथले आहेत ते मदत करतात, त्यांचा तर आम्ही धिक्कार करतो, त्यांच्याकडून काही अपेक्षा नाही. परंतु जे शंड हिंदू आहेत, हे बॉलिवूडचे हिंदू आहेत, जसं आता शत्रुघ्न सिन्हा बोलला, तो हरामखोर बोलला, त्याची मुलगी त्यांच्या घरात दिलेली, तो काय बोलला, हा प्रोपोगेंडा आहे. हे गोळ्या झाडून मारतात, तीन दहाडे आता जीव घ्यायला लागले. ब्याण्णवची घटना यांनी परत रिपीट केली. अशा शंड हिंदूंचा आम्ही धिक्कार करतो. हे जे बॉलिवूडवाले जे म्हणतात की आम्ही जाती धर्म पाहत नाही, आमच्या बरोबर हे मुसलमान इथले बांधव पण आहे जे याचा निषेध करतात, म्हणून या घटनेचा तीव्र निषेध करतो. आणि जे शंड हिंदू आहे जे त्यांना मदत करतात, जे म्हणतात अशी काही घटना घडलेली नाही, असं व्हायला नाही पाहिजे. मी सरकारला विनंती करतो, सर्व हिंदू बांधवांच्या वतीने आमच्या तीव्र भावना आहेत, आम्ही निषेध करतो आणि सरकारला विनंती करतो आतंकवाद्यांवर तर कारवाई करच, परंतु जे असे शंड हिंदू आहे त्यांच्यावरही जसं आता तीन कायद्यांमध्ये सुधारणा केली, अजून सुधारणा करून असे उलटे उलटे मेसेज करणारे, दिशाभूल करणारे जे मेसेज सोशल मीडियावर देतात यांच्यावरही कठोर कारवाई करण्यात यावी. पाकिस्तान.